हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. विदर्भ भटकंतीच्या नव्या एका एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला विदर्भ भटकंतीचा दुसरा दिवस आहे. आपण माहूरगडापासून सुरुवात केली, त्यानंतर यवतमाळचे किल्ले आणि आता आपण आज वर्ध्यातले किल्ले पाहणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडचिरोलीच्या जंगलात आणि आपण कव्हर करतोय विदर्भ Series. आज आपला विदर्भ सिरीजचा नववा दिवस. आपण सुरुवात केली होती ती माहूरगडापासून, तो विदर्भात नाही आहे पण विदर्भाच्या बॉर्डरवरून. तिथून आपण यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि शेवटी गडचिरोलीत आलोय. तर इकडचे आपण वीस वीसपेक्षा जास्त व्लॉग केलेत, साधारणतः तीस पस्तीस किल्ले कव्हर केलेत, खूप सारी मंदिरं कव्हर केलेत. तर ही सगळी सिरीज तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सगळे ब्लॉग तुम्ही इथे बघा. हा व्हिडिओच्या आधी पण व्हिडिओज मिळतील, याच्यानंतर पण व्हिडिओज मिळतील. पूर्ण सिरीज बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पूर्ण सिरीजमध्ये भेटू. नमस्कार, तर परत एकदा विदर्भाच्या भटकंतीत स्वागत आहे तुमचं. आत्ता आपली यवतमाळमधली भटकंती संपली, काही गड्या बघायला मिळाल्या आणि काही मंदिरं, आणि आता आपण निघालेलो आहे वर्ध्यातल्या भटकंतीसाठी. वर्ध्यात पण जर बघितलं तर गड्याच येतात, ज्यांना आपण किल्ले बोलतो, गडी असेल, अवशेष जास्त नाही येतात, त्यामुळं कितपत त्यात बघायला मिळेल माहिती नाहीये, पण जेवढ्या आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करूया. आता आपण रावेरीमधून पहिली आपली जी गडी आहे तिथे चाललेलो आहे. गडीचं नाव आहे अलीपूरची गडी. हिंगणघाट तालुका आहे, वर्ध्यापासून जवळच हिंगणघाट तालुका आहे वर्ध्यातलाच. त्या हिंगणघाटपासून जवळच ही आणि त्याच तालुक्यात अलीपूरची गडी आहे. गडीचे अवशेष काही जास्त नाही येतात. तर चला तुम्हाला ही गडी कशी आहे काय ते दाखवतो. तर आता आपण वर्ध्यामधल्या पहिल्या गडीमध्ये आलेलो आहे. एकदम अस्तित्व संपलेली गडी, अलीपूरची गडी, अगदी शेवटच्या घटका मोजती आहे. अलीपूरमध्ये जर तुम्ही आलात तर कोणालाही बौद्ध विहार विचारा. बौद्ध विहारच्या समोरची जी ही मराठी शाळा आहे, ही शाळा म्हणजे गडीवरती हे जे पूर्ण इकडच्या बाजूने दिसतंय हे बांधकाम म्हणजे गडीचं. हे जे उरलेलं आहे हीच ही काय गडी. पुढं काय मिळतंय का काय गॅरंटी कमी आहे थोडीशी, पण हे एवढंच आहे गडीत, बाकी तरी काय दिसत नाहीये. पूर्ण गडीवरती शाळा आणि काही सरकारी कार्यालय आहेत. इथे आलो ना आपण तर हा एक बुरुज एवढाच दिसतो खालच्या बाजूने.
खालून आल्यानंतर आपल्याला थोडंसं गडीचे अवशेष जाणवतात. हे बघा, हा एवढा बुरुज म्हणजे गडीचे अवशेष आहेत, बाकी काही नाही आहे इकडे. वरती शाळा. तर या अलीपूरच्या गडीचा जर इतिहास आपण बघितला ना, तर नागपूरच्या भोसले राजांनी एलिचपूरच्या नवाबाच्या ताब्यात असलेलं हे अलीपूर गाव होतं. हे गाव नागपूरच्या चिटणीस घराण्याला दिलं आणि त्या चिटणीस घराण्याने इथं ही गडी बांधली. त्यांनी थोडे काळ वास्तव्य केलं आणि नंतर हे पूर्ण ओस पडलं आणि आता याचं अस्तित्व पूर्णच संपलेलं आहे. अगदी येणाऱ्या काही वर्षांमध्ये याचा हा जो बुरुज राहिलेला आहे हा पण अस्तित्वात राहणार नाही आणि गडीचं अस्तित्व पूर्णच संपून जाईल. कोणाला बघायचे असेल तर एवढे अस्तित्व आहे ते येऊन बघा, बाकी लवकरच संपले. तर वर्ध्यातली एक अस्तित्वहीन गडी आपण बघितली आणि आता आपण वर्ध्यातल्या दुसऱ्या गडीकडे निघालेलो आहे. अलीपूर पासून निघालो आपण आणि पुढचा स्टॉप आहे आपला ती सोनेगावची गडी. सोनेगावची गडी किंवा सोनेगाव आप-, आबाजीची गादी म्हणून ओळखली जाते ती. तर अलीपूर पासून वाईगाव आणि वाईगाववरून आपण पुढं सोनेगावला जाणार आहे. साधारणतः एक पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे, सव्वा तासांचं. आता चाललोय रस्त्याने त्याच, बघू पोहोचल्यानंतर तिथे काय मिळतंय, त्याचे काय अस्तित्व आहे की नाही. चला पुढे गेल्यानंतर ते पण दाखवतो. तर आपण सोनेगावमध्ये आलोय. सोनेगाव किंवा याला सोनेगाव आबाजी म्हणून ओळखलं जातं, कारण इथं आबाजी महाराजांनी समाधी घेतली आहे. तर सोनेगाव आबाजीची गडी जी आहे त्या गडीचं पूर्ण पुरा म्हणजे परावर्तित केलेली आहे ती मंदिरामध्ये. तर आपण समोर बघतो इकडे ही जी आहे ही ती जुनी गडी, आता ही पूर्ण मंदिरामध्ये केलेली आहे. तर इकडे आबाजी महाराजांची समाधी आहे आणि दोन मंदिर आहेत. चला आपण बघू. प्रवेशद्वार एकदम मजबूत आहे, म्हणजे काय होतं ते कंडिशन खूप चांगली मेंटेन केलेली आहे. याच्यावरती खूप सारे शिल्प कोरलेले आहेत. प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आलो तर आपल्याला या देवड्यांचे पण जुन्या अवशेष दिसतात. ही सुंदर अशी मंदिरं, खूप स्वच्छ परिसर ठेवलेला आहे इथला. ते आपण मंदिरामध्ये आलेलो आहे.
आपण कुठले?
पुण्यावरून आलो.
हे आहे ब्राह्मण.
इथली रचना खूप खूप सुंदर आहे.
नाही, गोपाळ हे समाज आवाज महाराज.
ही आबाजी महाराजांची समाधी का?
हा, असे त्यांचे
ही हा ही कोणाचे?
ही त्यांचे चिरंजीव.
हे आबाजी महाराजांचे चिरंजीव इकडची
हा
दादाजी महाराज हे.
हा
आणि समोर जे आहे ते
या गोपाळकृष्ण.
गोपाळ कृष्णांचं मंदिर इथे. अजून या मंदिरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं?
हे त्यांचे पुन्हा चिरंजीव आहे गोविंदपुर महाराज, आवाज महाराज
त्यांचे गुरु का?
चिरंजीव.
आबाजी महाराजांचे चिरंजीव.
हा, मग त्यांना चार मुलं होते.
हा, चार मुलांपैकी गोविंद गुरु महाराजांची ही समाधी.
म्हणजे दोन आहे, दोन दोन बाहेर गावाच्या माझ्या.
दोन बाहेर गावांना समाध्या.
हा, त्यांचे जे ना ते हे लक्ष्मी महाराज आणि हे नगाई महाराज, हे आवाज महाराज गुरु
हा, आणि हे हा आबाजी महाराजांचे त्यांचे गुरु.
गुरु पार्टी नगाई हे नाव आहे कडा आपल्या का
हा, तिथले. हा, आणि हे मंदिर
हे लक्ष्मी महाराज.
लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. आता याचं काय मंदिराचं काम सुरू आहे का याचं?
हो, आता हे काम तर आता हे आपलं हे उत्सव आहे आता.
उत्सव असतो का इथे दरवर्षी?
हो, यात्रा असते कार्तिकला.
हा हा हा.
काम आहे
शंकराचं मंदिर आबाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला, उजव्या बाजूला इकडे भगवान शंकराचं मंदिर आहे.
ते पण छान
इथे पण समाधींचे अवशेष आहेत. नंदी महाराज, भगवान शिवशंकर. मंदिर आतून खूप सुंदर बनवलेलं आहे. इथली जी पिंड आहे ना, ही खूप वेगळी पिंड आहे. सदाशिव रूपातली पिंड आहे. याला जर बघितली तर पंचमुखी म्हणतात. हे बघा, इकडे एक, दोन, तीन, चार आणि ते पाच. आणि याच्यासाठी वापरलेला हा जो दगड आहे ना, हा दगड पण वेगळा आहे खूप. इथे श्री गणेशाचं खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आता गडीवरून बाहेरचा दिसणारा परिसर.
गडीला जोडूनच इकडे हे बांधकाम केलेलं आहे. इथून एंट्री केलेली आहे. हा गडीचा भाग नाही आहे, पण त्याला जोडून कनेक्ट केलेलं आहे इथून. हे मंदिर जर आपण बाहेर पण बघितले, या मंदिरासाठी जे वापरलेलं आहे हे अलीकडचं मंदिर, याच्यासाठी दगड जो वापरलेला आहे तो आपल्याकडचा दगड नाही आहे. हा दगड जर बघितला तुम्ही हम्पी बदामी कर्नाटकच्या भागात गेलात तर तिथे या प्रकारचा दगड वापरला जातो. बदामीला जर पाहिलं, हम्पीला पाहिलं तर हा पूर्ण दगड असतो. तो दगड इथे म्हणजे हे नंतर बनवलेलं असणार आहे बांधकाम. इथून आपण गाव बघू. हे बुरुजच थोडक्यात गडीचा. हे बघितलं तर इथून आपल्याला हे पूर्ण गावाचं हे दिसतं. आबाजी महाराजांची समाधी आहे ती तळघरात आहे. इथे जायची ही वाट आणि ही इथे समाधी. तर या सोनेगाव आबाजीचा इतिहास आपल्याला थोडासा सापडतो गडीचा इथल्या. तर सोनेगाव आबाजी हे कुरझाडीकर कुटुंबाच्या मालकीच्या चार गावांपैकी एक होतं आणि ते इथं विरुळमध्ये स्थायिक झालेले आहेत. त्यांनी सोनेगाव येथील गादीच्या उद्देशाने हे आबाजींना दान केलं आणि आता मठाचे प्रमुख ब्याऐंशी वर्षे कमलाकर पुरुषोत्तम दानी आहेत, जे संत आबाजींचे पाचव्या पिढीतील वंशज आहेत. इंटरनेटवरती मिळालेली माहिती याची. हे इथलं मंदिर ना, आणि गडीच्या बाहेरचं बांधकाम हे रेस्टोरेशन कधी केलेलं आहे तरी?
हो. हे आता नवीन वॉल आहे वाली.
हे वाली म्हणजे वॉलला फक्त आता हे आहे, बाहेरून सिमेंटिंग आता केलेलं आहे ना?
हो. आता हे कॉन्क्रीटिंग केलंय दहा वर्षात.
ओके, हे आता लेटेस्ट केलेलं.
हो.
इकडच्या बाजूला पण हे आपण जर अवशेष बघितले ना, ही भिंत जुनी आहे पर पूर्ण रिस्टोरेशन केलेलं आहे, बरोबर?
हो, आता आता झालं, लेटेस्ट मध्ये झालंय आज काल.
याचं पूर्ण सिमेंटिंग केलेलं आहे. हे आत्ताच केलेलं आहे लेटेस्ट.
आत्ताच केलं.
हा, हे इथलं काम सांग दाखव दिसतंय. हे पूर्ण सगळ्या बाजूने अशीच वॉल नाही याला.
हो हो हो.
तर वर्ध्यातल्या दोन गाड्या आपल्या पाहून झाल्या.
बऱ्यापैकी अस्तित्वहीनच असलेल्या. आणि आता आपण तशाच प्रकारेतल्या अजून एका गडीकडे निघालेलो आहे. पुढची गडी आहे आता आपली ती कुरझोडीची. सोनेगाव पासून कुरझोडीचं अंतर साधारणतः एक पंचवीस पंचवीस नाही सोळा सतरा किलोमीटरच्या आसपास काहीतरी आहे. पण जाणारा रस्ता एकदम भयानक अवस्थेतला रस्ता आहे, त्यामुळे खूप वेळ जातो इथे जायला. आणि आता कुरझोडीच्या गडीबद्दल पण जी माहिती मिळाली ती काय अशी जास्त नाहीये आणि गडीची अवस्था पण जास्त चांगली नाहीये जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे. बघू आता पुढे जाऊन कशी आहे. चला भेटू कुरझोडीच्या गडीला. तर कुरझडी गावात आलोय आपण. गावात एंट्री केली की एंट्रीलाच तुम्ही गाडी लावू शकता आणि तिथून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला समोरच गडी दिसते. गडी म्हणजे गडीचं काहीच अवशेष बाकी नाही आता, पूर्ण गडी उद्ध्वस्त झालेली आहे. जुनं पाहिलं तर साधारणतः एक एकराच्या परिसरात गडी पसरलेली होती आणि आता त्याचं अवशेष बघितलंय तर हा समोर तुम्हाला एक दिसतोय का बुरुज, हा एवढाच एक उरलेला आहे.
अरे काय म्हणता कोण साहेब?
थोडासा जवळ जाऊन दाखवतो, पूर्ण पडलेलं आहे. इथे हे एवढे अवशेष, हे इकडच्या बाजूला पण थोडेसे अवशेष आहेत. हा एक बुरुजच आहे, म्हणजे थोडक्यात एका बुरुजाची ही बागा बाजू शिल्लक आहे. हा असा इकडच्या बाजूने पूर्ण किल्ला असेल आणि त्यातलं शिल्लक राहिलेलं आहे एवढंच आहे फक्त. इथे जर बघितलं हे जुन्या बांधकामाचे अवशेष इथे पूर्ण पडलेलं आहे. सागवानी लाकूड थोडंफार दिसतंय आपल्याला इथे, पण अवस्था सगळ्याची खूपच वाईट आहे. हे बघा, हे अजून जुनं सागवान तसंच आहे याचं, पूर्ण उद्ध्वस्त अवस्थेत आहे.
इकडून आहे का? चला मग आता हे उरकून घेऊ तो.
कुठे आहे अजून,
आहे इकडून आहे.
कोणत्या बाजूने?
ते आहेत ना, ते सगळे आले दाखवायला.
हा
हे घरच आहे हे.
किल्ला म्हणून नाही.
हे हो, हे मालकीचीच जागा आहे.
हा हा
आता पण ते किल्ले पडले, मालकीच्याच जागेत किल्ले होते घोडमारे म्हणून त्यांच्याच जागेत होते.
हा हा तेवढेच राहिले.
हो, एवढेच राहिले आता.
हम्म.
हो, बाकी काही नाही.
त्याला सावडे नव्हते.
याचा काही इतिहास वगैरे काय?
याचा इतिहास म्हणजे आम्हाला तर काही पुराणा इतिहास माहित नाही.
आमच्या काय माहीतच नाही.
काय तुमच्या आजी आजोबांनी पंजोबांनी काहीतरी कथा सांगितली असेल तुम्हाला त्याची काहीतरी?
पंजो म्हणे ते त्याला माहित आहे.
पण पण हेच सांगितलं का इथे किल्ले होते म्हणून, चार किल्ले होते म्हणून.
ते काय टी शर्ट वाले काय टी शर्ट वाले त्याला माहित. हे सांगू शकते तुम्हाला.
काय टी शर्ट वाले त्याला माहित.
हो नरेशराव या हो इकडं, तुम्हाला माहिती आहे का?
त्यांना माहिती आहे. माहिती द्या जरा युट्यूब वर, लोकांना समजेल किल्ल्याबद्दल काय आहे काय नाही ते.
या बरं. मग
हे किल्ल्याची जागा नाही आहे, हे मालकीची जागा आहे.
हा
किल्ले किल्ले
याच्याबद्दल
होता पहिले किल्ला किल्ला होता, चार गड्या होत्या इथे पहिले.
हो, चार
गड्या चार होते की चार बुरुज होते?
चार कोणत्या चार चार
चार
चार बुरुजांची मिळून गडी होती पूर्ण.
बुरुजच गड्या टाईप. हा, चार ठिकाणी चार होत्या.
हा
चार गुंठ्याला.
आणि मधात एक हे होतं त्यांचं, म्हणजे जुन्या काळातलं माल चालू.
हा हा हा.
ते सर्व आता जमीनदोस्त झालं.
हे पडलेले किती वर्षांपासून पडलं तरी हे?
जमीन आता हे पड आले तर झालेच नाही पन्नास साठ साठ वर्ष झाले.
तेव्हापासून पूर्ण याचं अस्तित्वच संपलं.
हम्म.
तुमच्या गावाचे उल्लेख खूप लांब लांबपर्यंत खूप इंटरनेटवरती कुठं शोधले तर याचे उल्लेख मिळतात, पण तुम्ही गावातल्या लोकांनी याचं काही ठेवलंच नाहीये, पूर्णच
हो,
नाही आता कसं
उद्ध्वस्त केलं.
ते मालकीची जागा आहे.
उद्ध्वस्त म्हणजे ते आता पडत गेलं ते,
पडत गेलं गेलं
खाजगी मालकीची जागा आहे त्यामुळं.
म्हणजे जुन्याने विकत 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 ते गेलं, चाललं गेलं.
हा
आता इथे गडी होती पहिले.
म्हणून म्हणून त्याचं नाव कुर् म्हणूनच गावाचं नाव कुरझडी फोर्ट म्हणते ना,
ह्या गडीचं बा हे एक त्या गणप मंदिर आहे गणपतीचं.
हा, कुरझोडी फोर्ट म्हणतात, बरोबर आहे.
फोर्ट म्हणते.
गावाचं नावच त्याने ओळखलं जातं.
हा, त्याच्यावरूनच ओळखलं जाते ना.
पण तुम्ही गावातला किल्लाच संपवला पूर्ण.
इथं मोठी गडी होती,
इकडे होती का?
हा
नाही
ह्या कोणत्या हे
हा गुंठे चार
तर ह्या
बनलं का नाही,
गुंठ्याला चार होत्या.
हा हा हा
हे घर बनलं का नाही याच्या माग मागच्या साईडला
त्या
मोठी गडी होती,
आता एक त्या त्या जागा
हा हा हा.
अं, ते आम्ही ते आम्ही
उंच गडी होती,
उंच
पाहिली होती.
ती पाहिली होती तुम्ही?
हो, ते पाहिली, हे पाहिली
उंच.
एक आणि दोन दोन होत्या फक्त,
आम्ही आणि हे पाहिली, दोन पाहिल्या, हे
हा
आणि ह्या दोन ह्या दोन मिटल्या होत्या.
आणि हे. ह्या नाही, ह्या दोन नाही पाहिल्या.
इकडल्या आमच्या त्या पंजोबाच्या काळामध्ये असं ते ते काय आम्ही पाहिली.
हा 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 हा.
दोन बघितले आम्ही, दोन नाही बघितले.
म्हणजे आता आम्ही पुण्यावरून फक्त एवढं बघायला आलो.
हो का?
बापरे.
पुण्यावरून आले.
हो.
अरे बापरे.
जुनं काही
पुण्यावरून आले म्हणते ना गुरुजी ते.
चालेल.
कुरझडी गावातील गडी संदर्भात माहिती घेताना मार्गदर्शक नितेश रणपिसे आणि गावकरी यांच्यातला संवाद.
यांना दाखवायला. तर कुरझोडीच्या गडीमध्ये आपल्याला बघायला खास असं काही मिळालं नाहीये. मागच्या दहा पंधरा वर्षापर्यंत इथे थोडेफार अस्तित्वात होते अवशेष, पण खाजगी प्रॉपर्टी असल्यामुळे इथले अवशेष बऱ्यापैकी संपलेले आहेत. एखादा बुरुज आहे शिल्लक. भविष्यात लवकर कधी आलात तुम्ही बघायला तर तुम्हाला तो बघायला मिळेल, किंवा त्यानंतर त्याचंही अस्तित्व संपलेलं असेल. तर चला आता आपल्याला कुरझोडी झाल्यानंतर पुढची नाचणगावची गडी बघायची आहे. नाचणगावच्या गडीमध्ये काय काय बघायला मिळतंय ते बघू. तर कुरझोडीची गडी बघून आता आपण नाचणगावच्या सराईकडे चाललेलो आहे. गडी वजा सराई म्हणता येईल किंवा गडी. आणि आपल्याला मस्त असा सनसेट बघायला मिळालेला आहे, विदर्भातला सनसेट. आता सीन काय झाला आहे की पाच वाजून गेलेत आणि आपल्याला ती गडी बघायची आहे, त्यामुळे थांबून सूर्यास्त एन्जॉय करणं तेवढं पॉसिबल नाहीये. गाडी चालवता चालवता पुढे गेलो तर आपल्याला थांबलो इथे तर सराई पूर्ण बघायला मिळणार नाही, थोडेफार अवशेष आहेत तिथे.
चला पोचूया तिथे आणि कितपत पाहायला मिळतंय ते बघू. वर्ध्याच्या भटकंतीतला आपला चौथा किल्ला किंवा चौथी गडी म्हणू शकतो आपण, कारण इथं बऱ्यापैकी गडीच आहेत. आता आपण नाचणगावमध्ये आलेलो आहे. सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. इथं आल्यानंतर आता गडीचा दरवाजा बंद आहे सध्या. हे दादा आता आपल्या चावीची सोय करता येतात, लवकरच चावी मिळेल आपल्याला. बघू आतमध्ये काय काय ते. शेवटी चावी मिळालेली आहे आपल्याला आणि आता सूर्यास्तानंतर पण गडी बघण्यासाठी हे ओपन करतायत.
हो, पाच जाईल.
हा जर बघितला तर हा गडीचं महाद्वार आहे इथे,
ते दुकानाची असून त्याच्यावाले नाही तर दिली.
याच्यावरती शिल्पकला केलेली आहे.
काहीच नाही.
वर्ध्यामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा एखाद्या गडीची अवस्था एवढी चांगली मिळते. हिला नाचणगावची सराई पण म्हटलं जातं. आतमध्ये झाडी वगैरे लावलेली आहे. आपण इकडच्या बाजूने प्रवेश करतो आणि इकडं पूर्ण ह्या खोल्या सदृश्य बांधकाम बनवलेलं आहे इकडच्या बाजूला आणि समोर पण आहे. इथे आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ही एक विहीर बघायला मिळतीये. इकडे विहीर आहे आणि ही विहीर जर आपण बघितली तर पायऱ्यांसारखी बारव आहे. या विहिरीत उतरायला इकडे पायऱ्या आहेत इकडच्या बाजूने, इकडून या पायऱ्यांनी खाली उतरता येते. हे जे पूर्ण ते पाण्यात गेलेलं आहे आता तिथलं, त्यामुळे काय हे होणार नाहीये. ह्या हे किती होत्या खोल्या, किती आहेत पूर्ण या?
सतरा.
हा एवढा परिसर जो आहे इकडचा साधारणतः एक सव्वा एकरात पसरलेली गडी आहे. हा एवढा परिसर म्हणजे ही गडी. पण या गडीची अवस्था जर पाहिली तर मेंटेन खूप केलेली आहे. आतमध्ये गवत वाढू दिलेलं नाहीये किंवा काही. हे इकडचं मुख्य प्रवेशद्वार आणि हे इकडच्या बाजूला अजून एक द्वार आहे. हे पूर्ण बंद केलेलं आहे आता इकडच्या बाजूचं.
तर आज आपण वर्ध्यातल्या चार गाड्या बघितल्या आणि या चार गाड्यांमध्ये आता आपण आजचा इथला ब्लॉग थांबूया. उद्या राहिलेली भटकंती सुरू करताना परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये करू. आजचा या भटकंतीचा आपला दुसरा दिवस आहे. सुरुवात केली आपण ती माहूरगडापासून, त्यानंतर आपण यवतमाळमधले किल्ले पाहिले आणि यवतमाळनंतर आता आपण आलेलो आहे ते वर्ध्यात. वर्ध्यातल्या गाड्या पाहतोय. तर ही हा व्हिडिओ पाहताना याच्या आधी तुम्हाला काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते पण नक्की बघा विदर्भ सिरीजचे, आणि याच्यानंतरही काय येतील तर ते सगळे व्हिडिओ नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये.